गुरुवार 10 एप्रिल 2025. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यहुद्यांस म्हणाला, मी तुम्हास सत्य सांगतो, जर कोणी माझे वचन पाळील त्याला मरणाचा अनुभव कधीही येणार नाही. यहुदी त्याला म्हणाले, तुम्हाला भूत लागले आहे हे आता आम्हाला कळले. अब्राहम मेला, संदेष्टेही मेले आणि तुम्ही म्हणता, जर कोणी माझे वचन पाळील तर त्याला मरणाचा अनुभव कधीही येणार नाही. आमचा बाप अब्राहम मेला, त्याच्यापेक्षा तुम्ही मोठे आहात काय? संदेष्टेही मेले, तुम्ही स्वतःला काय समजता? येशूने उत्तर दिले, मी माझे स्वतःचे गौरव केले तर ते माझे गौरव काहीच नाही. माझे गौरव करणारा माझा पिता आहे. तो आमचा देव आहे असे तुम्ही त्याच्याविषयी म्हणता. तरी तुम्ही त्याला ओळखले नाही. मी त्याला ओळखतो आणि मी त्याला ओळखत नाही असे जर मी म्हणेन तर मी तुमच्यासारखा लबाड ठरेन. पण मी त्याला ओळखतो व त्याचे वचन पाळतो. तुमचा बाप अब्राहम माझा दिवस पाहण्यासाठी उल्हासित झाला. तो त्याने पाहिला आणि त्याला हर्ष झाला. तेव्हा यहुदी त्याला म्हणाले, तुम्हाला अजून 50 वर्षे झाली नाहीत आणि तुम्ही अब्राहमाला पाहिले आहात काय? येशू त्यांस म्हणाला, मी तुम्हाला खरे तेच सांगतो, अब्राहमाचा जन्म झाला त्यापूर्वी मी आहे. यावरून त्यांनी त्याला मारण्याकरिता दगड उचलले, परंतु येशू मंदिरातून गुप्तपणे निघून गेला. चिंतन. परमेश्वराने अब्राहमबरोबर जीवनाचा करार केला आणि त्याचे नाव अब्रमवरून अब्राहम म्हणजे राष्ट्रांचा पिता असे ठेवले. परमेश्वर अब्राहमाला सांगतो की त्याची संतती बहुगुणित होईल आणि तो त्यांचा परमेश्वर असेल. ज्या परमेश्वराने अब्राहमबरोबर करार केला तोच परमेश्वर मानव रूपामध्ये प्रभू येशू ख्रिस्तामध्ये प्रकट होतो. परंतु लोक त्याला ओळखत नाहीत, म्हणून प्रभू येशू त्यांना उघडपणे सांगतो, अब्राहमाचा जन्म झाला त्यापूर्वी मी आहे. हे प्रभू येशू ख्रिस्ताचे प्रकटीकरण आहे. स्वतः देव प्रकट झाला आहे आणि आपणास सार्वकालिक जीवनाचे वचन देतो. जर कोणी माझे वचन पाळील तर त्याला मरणाचा अनुभव कधीही येणार नाही. प्रभू येशूच्या वचनाचे पालन करणे हा शाश्वत आनंदाचा मार्ग आहेच आणि प्रत्येकाने हे सत्य जाणून घेऊन त्याप्रमाणे जगणे आवश्यक आहे.
प्रभू येशूने सत्य प्रकट केले, परंतु त्याच्या वचनावर विश्वास न ठेवणाऱ्या लोकांची प्रतिक्रिया अत्यंत निराशाजनक, निंदनीय आणि द्वेषपूर्ण होती. परमेश्वरावरील आपला विश्वास अब्राहमासारखा असला पाहिजे आणि प्रभू येशू ख्रिस्तामध्ये प्रकट झालेल्या सत्याचा मनापासून स्वीकार करणे यालाच खरे निष्ठावंत ख्रिस्ती जीवन म्हणतात.